ताज्या बातम्यांसाठी ABP Majhala subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि आता राज्यातली मोठी बातमी आहे. यावेळच्या वीकेंडला तुम्ही चित्रपट किंवा नाटक पाहण्याचा प्लॅन करू शकता, कारण राज्य सरकारनं आजपासून सिनेमागृह आणि नाट्यगृह 50% क्षमतेनं सुरू करण्यास परवानगी दिलेली आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती हा महत्त्वाचा निर्णय ठाकरे सरकारनं घेतलेला आहे. कोरोना प्रतिबंधक क्षेत्रामध्ये असलेल्या सगळ्या थिएटर्सना, नाट्यगृहांना आणि मल्टिप्लेक्सना ही संमती देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे theaters मालक आणि कलाकार यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कोरोना संदर्भातले सुरक्षेचे सगळे नियम अर्थात SOP पाळणं बंधनकारक असणार आहे. चित्रपटगृहामध्ये आणि नाट्यगृहांमध्ये खाद्यपदार्थांना मात्र बंदी आहे. याशिवाय योगा इन्स्टिट्यूटला देखील सरकारनं परवानगी दिलेली आहे. जलतरणपटूंसाठी स्विमिंग पूलही आता सुरू होणार आहे. आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती घेण्यासाठी आपल्या प्रतिनिधी वेदश्री ताम्हाणे आपल्यासोबत आहेत. वेदश्री, अनेक दिवसांपासून सिनेमे, नाट्यगृह यापासून जे रसिक आहेत ते लांब होते. आता आजपासून सर्व रसिकांना सिनेमागृहामध्ये जाता येणार आहे. नाट्य रसिकांना सुद्धा आता नाटकांचा आस्वाद थेट घेता येणार आहे. काय नेमकी माहिती आहे, कसा उत्साह आहे लोकांमध्ये?
चित्रपटगृह पुन्हा सुरू झाली असली तरी अजून प्रेक्षकांना थोडीशी वाट पाहावी लागणार आहे, कारण अद्याप कोणताही मोठा चित्रपट किंवा आधी प्रदर्शित झालेला चित्रपट हा पुन्हा प्रदर्शित होणार नाहीये. कुठले चित्रपट प्रदर्शित करायचे हा मल्टिप्लेक्स समोर मोठा प्रश्न आहे. त्याच्यात अशी सुद्धा बातमी येते की पुण्यातले जे सिंगल स्क्रीन theaters मालक आहेत, चालक आहेत, त्यांनी असा निर्णय घेतला आहे की आपण थिएटर सुरू नाही करायचे, कारण त्याच्यानी कदाचित ते तोट्यात जाऊ शकतात. दुसरीकडे मल्टिप्लेक्सनी असा निर्णय घेतला आहे की 50% म्हणजे जसे आपली नियमावली आहे त्याच्यानुसार 50% कॅपॅसिटीवरती थिएटर सुरू करण्यात येणार आहे. प्रत्येक सीटच्या मध्ये म्हणजे दोन व्यक्तींच्या मध्ये एका सीटचं अंतर सोडलं जाईल, त्याच्यामुळे कोणालाही सलग आपण जसे आधी चित्रपट बघायचो तसं बघता येणार नाहीयेत. त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचे खाद्यपदार्थ हे थिएटरच्या आतमध्ये आपल्याला नेता येणार नाहीयेत. सगळ्यात मोठा प्रश्न आता थिएटर मालकांना हा पडलेला आहे की बरेच मोठे मोठे चित्रपट आहेत, म्हणजे सूर्यवंशी झाला किंवा रणवीर सिंगचा 83 झाला किंवा अमिताभ बच्चन यांचा झुंड झाला, या सगळ्या चित्रपटांनी OTT माध्यमांसोबत त्यांचे करार केलेले आहेत. आणि आता OTT माध्यमांचं असे करार आहेत की जोपर्यंत OTT माध्यमांवरती चित्रपट प्रदर्शित होऊन 3 महिने होत नाहीत ते चित्रपट तुम्ही चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित करू शकत नाहीत. त्याच्यामुळे जरी परवानगी मिळाली असली तरी आता कुठला चित्रपट प्रदर्शित करायचा आणि प्रदर्शित केल्यानंतर ते चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षक चित्रपटगृहांमध्ये जाणार का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. कारण आपण आता खूप मोठ्या एका सिच्युएशनमधून बाहेर येतोय, मोठी परिस्थिती आहे, आपण कोरोनावरती हळूहळू आता मात करायला लागलोय. तर हे सगळं सुरू असताना प्रेक्षक तेवढी दक्षता घेतील का किंवा चित्रपटगृहांकडनं तेवढी दक्षता घेतली जाईल का, हा सुद्धा सगळा प्रश्न आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, कुठला सिनेमा प्रदर्शित होणार आणि त्याला प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळणार. जर तो आधी प्रदर्शित झालेला सिनेमा असेल तर तो सिनेमा प्रेक्षक पुन्हा चित्रपटगृहांमध्ये पाहतील का किंवा प्रेक्षकांना मोबाईलवरती OTT प्लॅटफॉर्मवरती तो चित्रपट जर असेल, सहज शक्य असेल बघणं, तर ते ते थिएटरमध्ये जाऊन बघतील का, असे दोन मोठे प्रश्न आहेत.
धन्यवाद वेदश्री दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.